परिवर्तनासाठी मतदान करा, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी ब्रह्मपुरी तालुक्यात देलनवाडी येथे कुटुंबासह केले मतदान. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, संस्कृती वाचवण्यासाठी परिवर्तन करा, असे आवाहन काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केले.
छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शाहू महाराजांच्या विचारधारेने उभी झालेली ही भूमी, या भूमीमध्ये आज परिवर्तनासाठी मत टाकलं जात आहे, मतदान सुरू झालेलं आहे. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, महाराष्ट्र गौरवासाठी महाराष्ट्रातील सर्व माझ्या मतदार बांधवांना आणि भगिनींना, सर्व तरुण मित्रांना नम्रपणे निवेदन करतोय की महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवा, महाराष्ट्राची संस्कृती वाचवा, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं अमूल्य मत आज मतदान करून परिवर्तन घडवा आणि जो अधिकार मताचा दिला आहे त्या अधिकारापासून आपण वंचित राहू नका, अलिप्त राहू नका, हीच माझी आपल्या सर्वांना नम्रपणे निवेदन आहे.